पालकांनो, प्रत्येक मूल हुशार असतं. त्याची बलस्थानं कोणती आणि त्याची कमकुवत स्थानं कोणती हे ओळखून घेण्यासाठी मुलांची असेसमेंट म्हणजे चाचण्या घेणं खूप गरजेचं असतं. मुलांचे प्रश्न मुळापासून समजून घेतले की त्याच्यावरती मुळापासून आपल्याला उत्तरं शोधता येतात. आणि म्हणून एखादा मुलगा काही न्यूनगंडाने ग्रस्त असेल, एखाद्या मुलाला अभ्यासाचा खूप ताण येत असेल, एखाद्या मुलाच्या अभ्यासाच्या सवयी चुकीच्या असतील, तर एखाद्याच्या खाण्याच्या सवयी चुकीच्या असतील, काही मुलं TV बघत जेवत असतील, काही मुलांना रात्री झोप येत नसेल, अशा अनेक प्रश्नांमुळे पालक ग्रस्त आहेत. पण त्यासाठी एक महत्त्वाचा उपाय आहे, तो म्हणजे वैज्ञानिक पद्धतीनं मुलांच्या चाचण्या करून घेणं. या चाचण्या मुलांच्या सायकोलॉजीचा नीट अभ्यास करतात. या चाचण्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. या ऑनलाईन चाचण्या मी सुद्धा मुलांसाठी उपलब्ध केल्या आहेत. त्या चाचण्या देऊन आपण आपल्या मुलांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून मुलांच्या अभ्यासामध्ये चांगली गती निर्माण करू शकतो. मुलांचे अभ्यास कौशल्य विकसित करू शकतो. मुलांच्या लिखाणाचा वेग किती आहे तपासू शकतो. मुलांच्या वाचनाचा वेग किती आहे हे तपासू शकतो. मुलांची आकलन क्षमता कशी आहे हे तपासू शकतो. आणि हे तपासून ती वाढवायची कशी हेही आपण समजून घेऊ शकतो. जर एखादी गोष्ट आपण वैज्ञानिकपणे आणि शास्त्रशुद्धपणे केली तर निश्चितपणे आपल्याला रिझल्ट हा योग्य पद्धतीने मिळतो. आणि म्हणून आपल्या मुलाच्या विकासाचा मार्ग आपल्याकडे आहे आणि तो मार्ग म्हणजे मुलांची आत्ताची पातळी ओळखून ती पातळी वाढवण्यासाठी वेगवेगळ्या चाचण्यांचा आधार घेणे आणि त्यांची जीवनशैली बदल करण्यासाठी आयुर्वेदातील तत्त्वांचा उपयोग करून घेणे. यासाठी तुमच्या मुलांना मदत करायला मी सदैव तयार आहे. तुमच्या मुलांचे काही प्रश्न असतील तर मला जरूर कळवा.